नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुढील डे सतरा, दिवस क्रमांक सतरापासून पुढचं जे आपलं जे टार्गेट असणार आहे ते सहा दिवसाचं टार्गेट असणार आहे. मग सहा दिवसाचं टार्गेट म्हणजे यामध्ये काय असणार आहे, विज्ञानचं टार्गेट असणार आहे, कारण आपला मेन फोकस जो आहे तो जी एस आहे आणि त्याचबरोबर तुमचं बुद्धिमत्ता, मराठी आणि गणित आहे ते आहे तसा अभ्यास चालू असणार आहे. मग आता हा जो पुढचा सहा दिवसाचं जे टार्गेट आहे त्यामध्ये आपण विज्ञानाचा अभ्यास करताना कसं करायचं त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. आता इथं जे बघितलं तर दिवस क्रमांक सतरावा आहे, दिवस क्रमांक किती आहे, सतरावा आहे, तारीख आहे ती सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. इथं विज्ञान सुरू होणार आहे. आता विज्ञान सुरू होताना पहिल्या दिवशी काय असणार आहे, म्हणजे विज्ञानचे दिवस आहेत स सहा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस, असं बावीस दिवसाचं टार्गेट आहे. सतरा ते बावीस आपलं टार्गेट आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी बल, कार्य, ऊर्जा आणि गती हे चार जे आहेत हे चार मुद्दे करायचे आहेत. आता चार मुद्दे काय करतात, ज्याचं विज्ञान चांगलं आहे तो विद्यार्थी करताना काय करणार आहे, तर तो विद्यार्थी काय करणार आहे, हे जे आहे कोणत्याही रेफरन्स बुक जे आहे ते रेफरन्स बुकचा वापर करणार आहे. आणि ज्याचं विज्ञान कच्चं आहे तो विद्यार्थी काय करणार आहे, हे सगळे जे आहेत ते सगळे काय करणार आहे, पी वाय क्यू जे आहे ते पी वाय क्यू करणार आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. हे दोन पद्धतीचे विद्यार्थी असणार आहेत. म्हणजे ज्याचा अभ्यास चांगला आहे तो हे त्या पुस्तकातून करणार आणि प्लस पी वाय क्यू करणार, आणि ज्याचा अभ्यास कमी आहे की जो नवीन सुरुवात ज्याने केलेला आहे तो इथं काय करणार आहे, P Y Q previous year question जे आहेत ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणार आहे. हा पहिल्या दिवसाचा अभ्यास आहे. आणि त्याचबरोबर या पहिल्या दिवसाच्या अभ्यासामध्ये एकक व मा मापे दिलेले आहेत. आता सगळ्यात तुम्ही जर प्रश्नपत्रिका जर पोलीस भरतीच्या काढून बघितलं की तुम्हाला दिसेल जास्तीत जास्त प्रश्न जे पडतात तरी काय पडतात, एखादं आता समजा बल आहे, आता बल बलाचा अभ्यास म्हणजे काय, तुम्ही पहिलं काय करणार आहे, बल म्हणजे काय घेणार आहे आणि त्या बलाचं एकक कोणतं आहे ते बघणार आहे. ठीक आहे. तसंच कार्य म्हणजे काय बघणार आहे आणि कार्याचं एकक काय ते बघणार आहे, ऊर्जा म्हणजे काय बघणार आहे, ऊर्जाचं एकक काय येणार आहे, आणि गती आणि गतीचं एकक काय, हे सगळे जे आहे ते गती, चाल हे सगळे जे आहेत याचं पूर्ण तुम्ही काय करायचं, एकक व मापे काढताना जे एम के एस पद्धती आहे, सी जी एस पद्धती जी आहे, सी जी एस पद्धती आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस आय पद्धती, हे एस आय पद्धतीतील सर्व एकके आणि मापे जे आहेत त्याचं काय करायचं, एक चार्ट तयार करून ठेवायचं आहे. म्हणजे ह्याचा अभ्यास करताना तुम्ही संकल्पना समजून घेणार आहे, संकल्पना समजून घेतल्यानंतर ह्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणार आहे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन करताना दोन गोष्टी करणार आहे तुम्ही. हे सगळं जे बल जे आहे, फोर्स म्हणजे काय, बलचं त्याचं ए त्याचं एकक काय ते तुम्ही इथं करताय, पण फोर्स म्हणजे काय, फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सिलरेशन जे म्हणतो आपण, मास इंटू ॲक्सिलरेशन, त्याला मराठीमध्ये काय म्हणतो, बल म्हणजे काय, तर बल म्हणजे वस्तुमान गुणिले त्वरण. ह्याची सूत्र सगळी जी आहेत ती सूत्र काय करायची तुम्हाला प्रत्येकाची सूत्र पाठ करायची आहेत. कधी कधी काय होतं की ते सूत्रांच्या आधारावर ते प्रश्न गणित सुद्धा टाकू शकतात, त्यामुळं सूत्र आहे ते सूत्र सगळी व्यवस्थित करायची, बल, कार्य, ऊर्जा याची. आणि त्याचबरोबर गती जी आहे ते गतीचा ज्यावेळी अभ्यास करता, अर्थात गतीचं तुम्ही सूत्र करणार आहे, गतीचं एकक कोणतं असणार आहे ते एकक करणार आहे, पण त्या गतीच्या सूत्राबरोबर न्यूटनचे जे नियम आहेत सगळे नियम, ते न्यूटनचे सगळे नियम तुम्हाला इथं करायला लागणार आहेत, लक्षात घ्या.
मग ते न्यूटनचे गतीचे नियम तीन करायचे, प्लस न्यूटनचे गतीचे तीन नियम करा. आणि याचबरोबर न्यूटनचे आणि कोणते नियम आहेत बाबा, तर न्यूटनचे आणि नियम करताना तुम्ही मला मग काय करणार आहे, तर न्यूटनचं ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या संदर्भातला नियम, हे सगळे नियम जे आहेत ते नियम तुम्ही काय करायचे करायचे तिथं. म्हणजे न्यूटनचे गतीचे नियम करून सोडून आणि न्यूटनचा कोणता नियम असेल तर तुम्ही तिथं ॲड करायचे. म्हणजे हा तुमचा पहिल्या दिवशीचा टार्गेट असणार आहे. पहिल्या दिवशी दुसरा टार्गेट गणितचा आहे, नळटाकीची गणित, काळ कामवेग झाला तर नळटाकी करणार आहे, बुद्धिमत्तेचा आहे आणि मराठी वाक्यरचना करणार आहे. आणि तुमचं डेली बेसिसचं जे आहे रोजचं डेली दररोजचं जे टार्गेट असतं ते टार्गेट असणार आहे. ते सतरा नंतर पुढचा दिवस जो आहे तो डे क्रमांक एटीन जो आहे तो एटीन आहे. आता इथं काय केलंय बघा, परत ध्वनी केलंय आणि प्रकाश, हे खूप दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि ध्वनी प्रकाश सगळ्यात महत्त्वाचे, ध्वनी आणि प्रकाश हे दोन मुद्दे आपण इथं आज कव्हर करणार आहे अठराव्या दिवशी. मग ध्वनी आणि प्रकाश म्हणजे काय, यामध्ये अभ्यास करताना तरंगांचे दोन प्रकार करायचे. म्हणजे पहिला एक तरंग जो आहे तो तरंगाचा प्रकार जो आहे तो अणुतरंग आहे आणि दुसरा म्हणजे कोणता तरंग आहे, अवतरंग. हे तरंगांचे दोन प्रकार आहेत, त्यांची वैशिष्ट्ये बघायची पहिल्यांदा. अणुतरंग आणि अवतरंग जे आहेत त्या अणुतरंग आणि अवतरंगाची वैशिष्ट्ये बघायची. मग अणुतरंगाचंच एक उदाहरण जर म्हटलं तर तुम्ही मग काय म्हणता, ध्वनी तरंग म्हणता, आणि अवतरंगाचं एक उदाहरण म्हणजे प्रकाश तरंग म्हणता. एवढं करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्युत, इलेक्ट्रिसिटी. आता इलेक्ट्रिसिटीचा अभ्यास करताना काय करणार करणार आहे किंवा विद्युत आहे ते इलेक्ट्रिसिटीचा अभ्यास करताना तुम्ही याचे सगळे एकक सगळे एकक काय ते कोणते बघायचे तुम्हाला. एकक म्हणजे काय बाबा, तर व्होल्टेजचं एकक काय आहे, व्होल्टेजचं एकक काय आहे, ठीक आहे. मग त्याला आपण काय म्हणतो, विद्युत दाब जे आहे ते विद्युत दाबाचं एकक काय आहे, ठीक आहे. त्यानंतर करंटचं एकक काय आहे, ठीक आहे. त्यानंतर करंट झालं, व्होल्टेज झालं, त्यानंतर रोधाचं एकक काय आहे आणि रोधाची व्याख्या काय आणि याच्याशी संबंधित इतर कोणते नियम असतील तर नियम काय करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं बेसिक, समजा हे एवढं करून तुम्ही पर काय करायचे, सगळे पी वाय क्यू करतच जायचे. हा झाला दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसामध्ये काय गणितचं असणार आहे, नफा तोटा असणार आहे, बुद्धिमत्तेचा एक धडा असणार आहे, मराठीचा अलंकार असणार आहे आणि नंतर हे तुमचं डेली काम आहे ते डेली काम पुढं असणार आहे, एक सराव चाचणी असणार आहे. हा दुसरा दिवस. म्हणजे आजचं जे आपण हे व्हिडिओ बनवतोय त्याचं मेन कारण काय आहे, विज्ञानचा अभ्यास कसं करायचं, कारण विज्ञानचे मार्क कमी पडणार आहेत. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या पूर्ण ह्या टार्गेट्समध्ये सहा दिवस आपण विज्ञानला दिले पहिल्या पंचवीस दिवसामध्ये, नंतर आपण पंचवीस पाचचा जो पॅटर्न आहे त्या पाच दिवसामध्ये परत तुम्हाला विज्ञान घ्यायला लागणार आहे, त्यामुळे विज्ञान व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो म्हणजे डे नाईन्टीन, एकोणीसावा दिवस. एकोणीसाव्या दिवशी काय असणार आहे, अणु म्हणजे काय, आवर्त सारणी म्हणजे काय. आता अणु म्हणजे काय, तर लक्षात ठेवा हे अणुचा अभ्यास करताना या दोन गोष्टी येणार आहेत. अणुचा जे अभ्यास करताना किती गोष्टी येणार आहेत, दोन गोष्टी येणार आहेत. अणुचा अभ्यास करताना पहिल्यांदा अणुची संरचना काय आहे त्या संरचनेचा अभ्यास झाला आणि त्या संरचनेच्या संदर्भात कुणी कोणी कोणकोणते शोध लावले त्याचं एक तुम्हाला काय करायचं लिस्ट बनवायची आहे, अणुची संरचना, ठीक आहे. आणि मग हे अणु आहेत ते अणु येऊन एकत्र येतात आणि एकत्र येऊन काय तयार होतं आणि यांचं काय आहे वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण करण्यासाठी आपण कशाचा अभ्यास करतो, आवर्त सारणीचा अभ्यास करतो. मग आता अणुची संरचना बघणार आहे, म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी अणुचा अभ्यास करतो त्यावेळी काय आपण अणुची संरचना जी आहे त्या अणुची संरचना बघताना अणु आहे त्या अणुमध्ये काय काय आहे ते बघण्यासाठी मग तुम्ही इथं काय सांगू शकताय, इथं पहिला सांगू शकताय की तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं सांगू शकता, काय सांगू शकता तर तुम्ही जे जे थॉम्सन सांगू शकताय, तुम्ही रुदरफोर्ड आहे ते रुदरफोर्ड सांगू शकताय. पहिला डाल्टनचा सिद्धांत येणार आहे, डाल्टनचा सिद्धांत, पहिला सिद्धांत कोणता येणार आहे? डाल्टन. नंतर कोणता येणार आहे? जे जे थॉम्सन. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर कोण आहे? डाल्टन, जे थॉम्सन. मग कोण येणार आहे? रुदरफोर्ड येणार आहे. आणि रुदरफोर्ड आल्यानंतर पुढचा जो असणार आहे, रुदरफोर्ड नंतर कोण असणार आहे तर रुदरफोर्ड हा झाल्यानंतर शेवटी बोहर. ठीक आहे, हा बोहर जो आहे, ह्या सगळ्यांनी कशी अणुसंरचना आहे ते अणुसंरचना काय सांगितलं. हे अणुचा अभ्यास म्हणजे अणुच्या संरचनेचा अभ्यास. तुम्हाला काय करायचं आहे, डाल्टननं कोणता सिद्धांत मांडला तर कधी म्हटला, पहिल्यांदा अणुशब्द कुणी आणलं, त्यांचं नाव काय होतं, कणाद ऋषीने पहिल्यांदा अणु शब्दाचा वापर केला. ठीक आहे, मग त्यानंतर हे सगळे जे आहे ते अणुच्या संरचनेसंदर्भात. आणि काय करू शकता अणुच्या संदर्भात करायचं झालं तर अणु आहे ते अणु एकत्र येऊन रेणू तयार होतात. आणि मग हे अणु वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरणामध्ये काय करतो आपण, मूलद्रव्याने संयुगे घेतो, लक्षात ठेवा. आणि मूलद्रव्य संयुगे घेतो. मग मूलद्रव्य म्हणजे काय, मूलद्रव्यांचे परत तुम्ही काय प्रकार बघणार आहे. आणि मूलद्रव्य आणि मूलद्रव्य दोन किंवा अधिक मूलद्रव्य एकत्र येऊन दोन किंवा अधिक मूलद्रव्य एकत्र येऊन काय तयार होतं, दोन दोन किंवा अधिक मूलद्रव्य एकत्र येऊन संयुगे तयार होतं. दोन किंवा अधिक मूलद्रव्य जे आहे ते दोन किंवा अधिक मूलद्रव्य एकत्र येऊन काय तयार होतं, संयुगे जे आहे ते संयुगे तयार होतात. आणि हे मूलद्रव्य आणि संयुगे यांचा अभ्यास करायचा. आणि मूलद्रव्यांचा अभ्यास करताय ते मूलद्रव्य कोणकोणते आहेत त्यांचे आवर्त सारणीमध्ये अणुअंकाच्या आधारावर जे आवर्त सारणी बनलेले ते करायचं आहे. आता हे आवर्त सारणी म्हणजे काय बघू. आता आवर्त सारणी जे आहे ते आवर्त सारणी, आवर्त सारणी कशी बनलेली आहे, आवर्त सारणीमध्ये सगळी मूलद्रव्ये ते आवर्त सारणीमध्ये मांडण्यात आलेले आहेत, ते अणुअंकाच्या आधारावर मांडलेले आहेत. मग तुम्ही पहिल्यांदा अणुचा अभ्यास केला, अणुसिद्धांत बघितला, अणुसिद्धांत बघितल्यानंतर तुम्ही मूलद्रव्यांचा अभ्यास केला, कोणकोणती मूलद्रव्ये आहेत, आवर्त सारणीचा अभ्यास करायचा, आवर्त सारणी कुणी कुणी बनवली त्याची लिस्ट करायची. म्हणजे आवर्त सारणीसाठी न्यूलँडची अष्टके आहेत. आवर्त सारणीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतं आहे, मेंडेलिव्ह आहे. आणि मेंडेलिव्ह नंतर कोण आहे तर मेंडेलिव्ह नंतर सगळ्यात महत्त्वाचा आहे तो मोसले आहे. ह्या मोसलेनं जे आधुनिक आवर्त सारणी बनली त्याचा आवर्त सारणीचा अभ्यास करायचा. आणि या आवर्त सारणीमध्ये समजा तुम्ही ऑक्सिजन घेतला तर ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे ते बघायचं. हायड्रोजनचा अणुअंक एक असल्यामुळं हायड्रोजन एक आहे, नंतर हेलियमचं किती आहे, दोन आहे. असं पूर्ण जे आहे सगळे महत्त्वाचे जे मूलद्रव्य आहेत त्यांचा आवर्त सारणीमधला क्रमांक म्हणजे त्यांचा अणुअंक पाठ करायचा आहे. त्याचा तुम्ही काय करायचं आहे, चार्ट तयार करायचा आहे. एक चार्ट जे आहे ते चार्ट कोष्टक तयार करायचं आहे. आणि त्याचबरोबर दुसरा मुद्दा म्हणजे कोणतं तर संयुगाचा पण अभ्यास करायचा आहे तुम्ही. म्हणजे मूलद्रव्यांचा अभ्यास करताना तुम्ही आवर्त सारणीमध्ये जाणार. आवर्त सारणीमध्ये आणखीन एक सांगायचं म्हणजे मूलद्रव्यांचा अभ्यास करतानाच काय करणार आहे तुम्ही, मूलद्रव्यांचं वर्गीकरण बघताना आवर्त सारणीमध्ये तुम्ही अणुअंकाच्या आधारावर केला, नंतर इथं मूलद्रव्यामध्ये धातू आणि अधातू ह्या दोघांतला फरक जो आहे तो फरक पाठ करायचा आहे. हा झाला तुमचा दुसऱ्या दिवशीचा अभ्यास, मूलद्रव्य आणि धातू अधातू इथं दिलेला आहे. ठीक आहे, हे एकोणीस तारखेचं टार्गेट झालं, सतरा अठरा एकोणीस. ठीक, इथं बघा आता पुढचा दिवस आहे तो डे ट्वेंटी आहे. डे ट्वेंटी म्हणजे आपला जे सहा दिवसामधला तिसरा दिवस आहे आणि एकूण मधला. आता इथं काय केलंय बघा, तुम्हाला प्राणीशास्त्र दिलंय आणि इथं पूर्ण वनस्पतीशास्त्र ह्या दोघांबद्दल सांगितलं. प्राणीशास्त्र आहे ते प्राणीशास्त्राबद्दल बघताना काय बघणार आहे, प्राण्यांचे वर्गीकरण पूर्ण बघायचं. प्राण्यांचं वर्गीकरण कशा पद्धतीने होतं ते प्राण्यांचं वर्गीकरण करा.
आणि प्राण्यांचं वर्गीकरण करताना तुम्ही काय करायचं आहे, मग लहान लहान जीवाणू असतात, ते जीवाणूंचे आहेत, ते जीवाणू म्हणजे अमिबा असेल, ठीक आहे, कोणता तरी बॅक्टेरिया. प्राण्यांचं वर्गीकरण करताना हे सगळं जे आहे पूर्ण प्राण्यांचं वर्गीकरण बघा. ॲक्च्युली कसं असतं, पाच किंगडम असतात, त्या पाच किंगडममधले ही दोन सृष्टी आहेत. ते आधीचे तीन सृष्टी जे आहेत म्हणजे ते मध्ये काय कोणतं येतं, पहिलं येतं मोनेरा, दुसरं येतं प्रोटिस्टा, तिसरं येतं कवक. ह्या तिघांचा पहिल्यांदा अभ्यास करा आणि मग ह्या दोघांचा अभ्यास करा, प्राण्यांचं वर्गीकरण करा. तसंच वनस्पतींचं वर्गीकरण, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, ठीक आहे, अँजिओस्पर्म, जिम्नोस्पर्म हे जे आहे हे ढोबळमानानं सगळं पाठांतर करायचं. समजा हे तुम्हाला झेपत नसेल तर सगळ्यात बेस्ट काय पी वाय क्यू. पण माझं मत कसं आहे की प्राणीशास्त्राचा आणि वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करताना तुम्ही काय करा, ह्याच्या दोघांचे चार्ट आहेत ते चार्ट बनवा. त्याच्या आधी मोनेरा, प्रोटिस्ट आणि कवक काय ते बघा. हा झाला डे वीस. डे वीस नंतर काय आहे, डे एकवीस जो आहे तो डे एकवीस. डे एकवीस सगळ्यात महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचं आहे? सगळ्यात जास्त प्रश्न पडतात ते मानवी शरीरावर, आजारावर पडतात. आजार म्हणजे काय, आरोग्यशास्त्र, आजारांचे प्रकार. मग तुम्ही काय करायचं, आजारांचे प्रकार कोणकोणते आहेत त्याचे पाच प्रकारामध्ये वर्गीकरण होतं. जीवाणूजन्य एक चार्ट बनवा, जीवाणूजन्य पाठ करा. नंतर विषाणूजन्य दुसरं, नंतर जीवाणूजन्य झाले, विषाणूजन्य झाले, कवकांच्या आधारावर होणारे, मग आदिजीव जे आहेत ते आदिजीवामुळे होणारे रोग, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कवक, आदिजीव, आणि नंतर जे ला ते जंतामुळे होणारे रोग जे आहेत ते, यांची एक लिस्ट तयार करायची, पाठ करायचं आहे. मग तुमचं गणितचं काय रिव्हिजन आहे, हँडशेक सिरीज आहे, रस काव्यगुण, हे तुमचं रेग्युलर आहे ते रेग्युलर पुढे चालणार आहे. हा झाला डे एकवीस. आणि आता शेवटचा जो आहे तो शेवटचा कोणता, बावीसावा दिवस आहे, म्हणजे आपला सहावा दिवस आहे. सहावा दिवस परत आहार आणि पोषणवर असणार आहे. दैनंदिन जीवनाशी संबंधित सगळ्या गोष्टी माहीत पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला माहीत पाहिजे काय बाबा प्रथिन आहे ते प्रथिन, नंतर तुम्हाला माहीत पाहिजे फॅट्स माहीत पाहिजे, फॅट्स आहे ते फॅट्सला आपण स्निग्ध पदार्थ मराठीमध्ये म्हणतो, आणि नंतर कर्बोदके, ह्या तिघांचं आहे ते तिघं तीन आहेत ते तीन, हे सोडून लहान लहान सगळे जे आहेत मूलद्रव्ये जे आपण घेतो, आयर्न असेल त्याला आपण मराठीमध्ये लोह म्हणतो, त्यानंतर आयोडीन असेल, ती पूर्ण लिस्ट मध्ये पाठ करायची आहे. म्हणजे आहार सगळ्यात जास्त प्रश्न पडतात त्याच्यावर पडतात, त्यामुळे हे पी वाय क्यू आहे ते पी वाय क्यू देखील करायचे आणि पुस्तकामध्ये सगळं पाठांतर करायचं आहे. अशा पद्धतीने आपण सहा दिवसाचं जे टार्गेट आहे विज्ञानचं ते टार्गेट फॉलो करायचं आहे. आणि सहाव्या दिवशी म्हणजे डे ट्वेंटी टूला काय होणार आहे तुमचं विज्ञान जे आहे ते विज्ञानाचा शेवटचा दिवस जो असणार आहे, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस, सहा दिवसांमध्ये तुमचं विज्ञान संपणार आहे. उरलेलं डे टू डे लाईफ जे आहे आपलं डे टू डे जे रिव्हिजन आहे ते रिव्हिजन तुमचं उरलेलं आहे तसं चालू असणार आहे. एवढं सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी करायचं आहे. सहा दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे विज्ञान संपवायचं आहे आणि आपलं जे टार्गेट आहे पंचवीस दिवसाचं ते पंचवीस कंप्लीट झाल्यानंतर हा बावीसावा दिवस आहे, हे विज्ञान आहे तुमचं बावीसावा दिवस संपणार आहे. पंचवीस झाल्यानंतर जे पुढचं पाचचं टार्गेट जे असणार आहे रिव्हिजनचं, त्यामध्ये परत तुम्हाला दोन दिवस विज्ञानाला मिळणार आहे, कारण विज्ञानमध्ये मार्क जाणार आहे. ठीक आहे. आणि परत आपलं जे वीस प्लस टेन आहे त्या परत वीस दिवसामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, परत विज्ञानचं आहे ते विज्ञानचं टार्गेट्स मिळणार आहेत. तरी विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी विज्ञान आहे ते विज्ञानाचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि ह्या अभ्यासासाठी आपल्या V M N स्टडीतर्फे सगळ्यांना काय शुभेच्छा आहेत. धन्यवाद.